दर्शको नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दुपारची स्थिती. उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात येणारं जे पाणी आहे ते आता कमी करण्यात आलेलं आहे. भीमा खोरे आणि उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण आज कमी आहे, त्यामुळं तीस हजार क्युसेक असणारा विसर्ग वीस हजार क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. त्यामुळे वीज निर्मितीसह एकवीस हजार सहाशे क्युसेकनं पाणी सोडलं जाते. याचबरोबर उजनीच्या कॅनॉलमध्ये जे पाणी सोडलं जाते तो सुद्धा डिस्चार्ज म्हणजे तो विसर्ग कमी करण्यात आला आहे. आता अकराशे क्युसेक इतका करण्यात आला. आधी सोळाशे क्युसेक होता, तो काल तेराशे क्युसेक करण्यात आला आणि आज कॅनॉलमध्ये अकराशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. धरण एकशे सात पॉईंट बासष्ट टक्के अशा स्थितीमध्ये आहे आणि येणारी जी आवक आहे दौंडजवळची ती कमी झाली, ती बारा हजार पाचशे चोवीस क्युसेक इतकी आहे. धरणातलं एकूण पाणी साठा एकशे एकवीस पॉईंट बत्तीस टी एम सीचा आहे. यातलं उपयुक्त पाणी सत्तावन्न पॉईंट सहासष्ट टी एम सी इतकं आहे. दरम्यान निराखोऱ्यामध्ये आज चांगल्या पावसाची नोंद आहे. गुंजवणी, वीर, भाटघर, देवघर या सर्वच परिसरामध्ये पाऊस आहे. त्यामुळं भाटघर, देवघर आणि गुंजवणीमधनं पाणी सोडलं जाते, सगळं वीरमध्ये येत आहे. यामुळे वीर धरणातून जो पाच हजार एकशे एकसष्ट क्युसेकचा विसर्ग होता तो आता पंधरा हजार क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. त्यामुळे नीरा नदीच्या पाण्याची पातळी वाढणार आहे आणि पुढं सोलापूर जिल्ह्यात भीमा नदी ही दुथडी भरून वाहणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.